अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करून हीच स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच येत आहे प्रकट दिन. तर प्रकट दिनानिमित्त आपल्याला महाराजांच्या जितक्या जास्त होतील, स्वामींच्या जितक्या जास्त होतील तितक्या जास्त सेवा करायच्या आहेत. आता प्रत्येक जण बघा, कोणाचं 21 दिवसांचं स्वामीच्या सारामृताचं पारायण बसलं असेल किंवा कोणाला जसं जमतंय तसं महाराजांच्या सेवा करण्यात ते लीन झाले असतील, कोणी नामस्मरणाची सेवा करत असेल तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असेल. पण आज आपण पाहणार आहोत 11 दिवसाची तारक मंत्राचे अनुष्ठान कशा पद्धतीने करायचं आहे व याचे काय काय लाभ आहेत. तारक मंत्राचे अनुष्ठान सगळ्यात अगोदर आपण हे पाहूया की तारक मंत्राचे अनुष्ठान कशासाठी करायचे व याचे फायदे काय आहेत, याचे नियम काय आहेत. बघा, तारक मंत्राचे अनुष्ठान एखादा आपलं असं अडलेलं काम असतं जे कधीच काही केल्याने पूर्ण होत नसतं, त्याच्यात सतत अडथळे येत असतात किंवा घरामध्ये वास्तुदोष असतो, निगेटिव्हिटीचा वास असतो किंवा एखाद्या व्यक्तीने आपल्याला सतत जाणवत असतं की आपल्या घरावरती काही ना काहीतरी करणी बाधा केलेली आहे, आपल्या घरामध्ये वास्तुदोष आहे, आपल्या घरामध्ये सतत कोणाचं तर वावर आहे असं आपल्याला सतत भास होत असतो. किंवा एखाद्या व्यक्ती अचानक विचित्र वागायला सुरुवात करतो, म्हणजे तो अतिशय शांत व्यक्ती आहे आणि अचानक तो खूपच विचित्र असा वागायला लागतो. तर अशा वेळेस देखील आपल्याला या तारक मंत्राचे अनुष्ठान आवर्जून करायला हवं. कारण बघा, याचा तारक मंत्राचे अनुष्ठान अतिशय चमत्कारिक व पॉवरफुल पाणी आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. म्हणजे महाराजांनी दिलेला आपल्याला हा मंत्र आहे आणि तो मंत्र आपण बोलायचा आहे आणि तारक मंत्र हा महाराजांनी स्वतः आपल्याला दिला आहे. प्रत्येक व्यक्तीवरती भूत प्रेत पिशाच बाधेवरती अतिशय 100% काम करणारा गुणकारी उपाय, गुणकारी औषध म्हटलं तर हे तारक मंत्राचे अनुष्ठान आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. कारण बघा, अनुष्ठान आपल्याला करायचं आहे 11 दिवस म्हणजेच 20 ते 31 तारखेपर्यंत तुम्हाला हे अनुष्ठान करायचं आहे येत्या 20 तारखेपासून. त्यामुळे बघा, ज्यांना ज्यांना कोणतीच सेवा करणं शक्य झालं नाही व अशा गोष्टी तुमच्या घरामध्ये सतत घडत असतील, काही कारणास्तव तुम्ही स्वामीच्या सारामृताचं पारायण करता येणार नसेल तुम्हाला, तर तुम्ही आवर्जून तारक मंत्राचे अनुष्ठान करायला घ्या. नक्कीच नक्कीच एखादा व्यक्ती आजारी असेल, आपलं मूल बघा सतत आजारी पडत असतं, काही ना काही कारणास्तव सतत म्हणजे त्याला सारखी नजर लागत असते. कोणी जरी बाबा नको किती सुंदर गोंडस बाळ आहे असं जरी म्हटलं तरी देखील त्याला नजर लागत असेल, लगेच तो आजारी पडतो काय, ताप लगेच येतो काय, म्हणजे कुठे बाहेर गेलं तर लगेच तो त्याला नजर लागते काय, अशा पद्धतीचे जरी घटना घडत असतील तुमच्या बाबतीत, तुमच्या मुलांच्या बाबतीत, तर तुम्ही आवर्जून हे तारक मंत्राचे अनुष्ठान करायला घ्या. याचे नियम काय, तर तुम्ही 11 दिवसाची संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर तुम्हाला आवर्जून मांसाहार टाळायचा आहे आणि मांसाहार टाळायचाच आहे. संकल्प कोणतीही सेवा असू द्या, जी संकल्पयुक्त आपण सेवा करतो त्याच्यात मांसाहार करून चालत नाही. आणि त्याच पद्धतीने बघा, मासिक पिरियड्स असतील तर तुम्हाला ते दिवस स्किप करावे लागतील. आणि जर तुम्हाला माहित आहे की या 20 तारखेच्या मध्ये म्हणजे पुढे तुम्हाला मासिक पिरियड्स येणार असतील, तुमची तारीख आहे त्यावेळेस, तर तुम्ही 4 दिवस अगोदर सुरुवात करा, म्हणजे 20च्या अगोदर, म्हणजे आता आजपासून अगदी तुम्ही सेवा सुरुवात केली तरी देखील चालणार आहे. त्यामुळे तुम्ही आजपासून जरी सेवेला सुरुवात केली तरी देखील चालेल. आणि सुतक विटाळाल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. नंतर तुम्ही कधीही तुमच्या इच्छा असेल ही सेवा करण्यासाठी प्रकट दिनच असायला हवा किंवा असा एखादा सणवारच असायला हवा असं नाही. तुम्ही महिन्यातील कोणत्याही दिवसापासून कोणत्याही महिन्यातून कधीही तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. स्वामी सेवेला कोणतंच बंधन नाही आहे की तुम्ही या दिवसापासूनच सेवा करा, त्या दिवसापासूनच सेवा करा, असंच करा तसंच करा. स्वामी सेवेला कोणतंच बंधन नाहीये. महाराजांनी कधीच कोणाला बंधन घातलेलं नाहीये, एवढं लक्षात घ्या. भगवंताची गोडी लागायची असेल तर तुम्हाला महाराजांच्या नावाचं गोडी लागायला हवी आणि ती गोडी लावून घ्यायची असेल तर महाराजांच्या अगदी जवळ जायचं असेल तर तुम्हाला शुद्ध अंतःकरणापासून सेवा करणं तितकंच महत्वाचं आहे. तर बघा, तारक मंत्राचे पाणी तुम्हाला बनवायचे आहे. काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार असाल त्या दिवशी संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घ्यायचा तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षता घ्यायच्या, थोड्याशा ओल्या करायच्या आहेत, हळदी कुंकू टाकायचं आहे, फूल टाकायचं आहे आणि तुम्हाला तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे. गोत्र माहित नसेल तर कश्यप असं बोलायचं आहे. आणि नंतर तुम्हाला तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात हे सगळं तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे. आणि आजपासून मी या या सेवे प्रकट दिनापर्यंत किंवा 11 दिवसांची मी ही तारक मंत्राच्या अनुष्ठानाची सेवा करत आहे व या या व्यक्तींसाठी करत आहे, तर त्या व्यक्तीमध्ये मला फरक दिसू द्या किंवा तुम्ही स्वतःसाठी करत असाल, तुमच्या इच्छेसाठी करत असाल, इतर कोणासाठी करत असाल, तुम्ही कोणाहीसाठी ही सेवा करू शकता. बघा, अशा पद्धतीने संकल्प घ्यायचा आणि तामणामध्ये तुम्हाला पाणी सोडून द्यायचं आहे. सगळ्यात अगोदर तर तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. जप सोडायचा नाहीच आहे, तुम्हाला जप करायचाच आहे. जर तुम्ही नित्यसेवा करत असाल तुम्ही तुमची नित्यसेवा तुम्हाला करायचीच आहे. नित्यसेवा चुकवायची नाही, खंड पडू द्यायचा नाही, कारण नित्यसेवा तुमची जी सुरू आहे, रोज तुम्ही जी सेवा करता ती सुरू ठेवायचीच आहे. आणि नंतर तुम्हाला महाराजांसमोर बसायचं आहे. जप झाला की आपल्या कुलदेवतेचं देखील स्मरण करायचं आहे. आणि स्मरण झालं की तुम्हाला एक पेला भरून घ्यायचा आहे पाण्याचा व त्याच्यावरती तुम्हाला तुमचा उलटा हात ठेवायचा आहे. म्हणजे पेल्यावरती, आता हा पेला आहे समजा, तर असा उलटा हात त्या पेल्यावरती तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. आणि हात ठेवून तुम्हाला त्याच्या बाजूला तुम्हाला एक अगरबत्ती किंवा 2 अगरबत्ती लावायची आहे. आणि ती अगरबत्ती लावल्यानंतर तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. किती वेळा? 11 वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. निशंक हो निर्भय हो म्हणारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अशा पद्धतीने महाराजांचा जो तारक मंत्र महाराजांनी आपल्यासाठी दिलेला आहे तो तुम्हाला तारक मंत्र बोलायचा आहे. 11 वेळा तारक मंत्र होईपर्यंत तुम्हाला तो हात तसाच ठेवायचा आहे. आणि 11 वेळा बोलून झाल्यानंतर ते पाणी अभिमंत्रित झालेलं आहे, ते पाणी साधं सुद्धा पाणी राहिलेलं नसतं. ज्या वेळेस तुम्ही बघा, तुम्हाला आता तुम्ही अभिमंत्रित केलेलं पाणी आहे, तुम्ही आता तुमच्या घरात जे पाणी आहे, आता घरातलंच तुम्ही प्यायचंच पाणी घेणार आहात, तुम्ही ते पाणी प्या आणि नंतर जे अभिमंत्रित तुम्ही जी सेवा केलेली आहे ती सेवा केलेलं पाणी पिऊन एकदा बघा, दोन्हीमध्ये तुम्हाला लगेच डिफरन्स दिसून येईल, लगेच डिफरन्स दिसून येईल. कारण जे पाणी आपण रोज पितो ते आपल्याला त्याची चव लगेच कळते, पण जे पाणी आपण तयार केलेलं आहे, जे पाणी अभिमंत्रित झालेलं आहे, ज्या पाण्यावरचं तारक मंत्राचं अनुष्ठान केलेलं आहे, ते पाणी तुम्हाला त्याची चव वेगळी लागेल. त्याच्यामध्ये महाराजांची जी विभूती आहे, जी रक्षा आहे किंवा जो पाण्याची चव आहे ते अचानक वेगळी येईल. त्याच्यातून एक प्रकारचा सुगंध दरवळत असतो त्या पाण्यातून, एवढं लक्षात घ्या. आणि जे अगरबत्ती टाकलेली आहे आपण अगरबत्ती, आणि ती केमिकल युक्त नसावी, म्हणजे केमिकल फ्री असावी, एवढं लक्षात घ्यायचं आहे. कारण आपल्याला देखील त्याचा त्रास होऊ नये, मुलांना देखील त्याचा त्रास होऊ नये, यासाठी आयुर्वेदिक अगरबत्ती घेण्याचा प्रयत्न करा. आणि ते अगरबत्तीची जी रक्षा आहे फक्त अशी घ्यायची आहे. बोटाला तुमच्या आता आपण हळदी कुंकू लावताना कसं घेतो अशा पद्धतीने घ्यायची आहे आणि थोडीशी पाण्यात ठेवायची आहे, सोडायची आहे का थोडंसं, जास्त नाही, कारण ती रक्षा देखील अभिमंत्रित झालेली असते. आणि हे पाणी ज्या व्यक्तीला तुम्हाला वाटतं की ह्या व्यक्तीवर असा असा प्रभाव आहे किंवा आपल्या घरामध्ये वास्तुदोष आहे, तर तुम्ही टॉयलेट बाथरूम सोडून तुमच्या प्रत्येक घरातील कोपऱ्यामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. प्रत्येकाला तीर्थ म्हणून सगळ्यांना घरामध्ये द्यायचं आहे आणि स्वतः देखील घ्यायचं आहे. एखाद्या व्यक्तीसाठी तुम्ही ही सेवा करत असाल तर थोडंसं पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे टॉयलेट बाथरूम सोडून, आणि ते संपूर्ण पाणी त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे, दुसऱ्या कोणी प्यायचं नाही. एखाद्या विशिष्ट कारणासाठी, म्हणजे तुम्हाला वाटत असेल की त्याच्यावरती असा असा प्रभाव आहे, तर त्या कारणासाठी जर तुम्ही सेवा करत असाल, त्या व्यक्तीसाठी सेवा करत असाल, तर त्या फक्त व्यक्तीलाच, त्या व्यक्तीलाच पाणी द्यायचं, दुसऱ्या कोणी प्यायचं नाही, एवढं लक्षात घ्यायचं आहे. आणि तुमच्या घरासाठी तुम्ही करत असाल, वास्तुदोष आहे किंवा निगेटिव्हिटी जास्त पसरलेली आहे, तर घरामध्ये पसरून ते थोडं थोडं शिंपडून तुम्हाला नंतर सगळ्यांनी तीर्थ म्हणून द्यायचं आहे. जसं की तुम्हाला सांगितलं, एखाद्या विशिष्ट व्यक्तीसाठी करत असाल, अमुक अमुक माझ्या घरातली व्यक्ती आहे किंवा एखादी आजारी व्यक्ती असेल, तर ते पाणी त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि त्या व्यक्तीला सांगायचं नाही की हे पाणी अभिमंत्रित आहे, कारण जर त्यांच्यावरती प्रभाव असेल एखाद्या शक्तीचा तर ते पाणी पिऊ शकत नाही. त्या पाणी लगेच ओळखतात, ते लोक लगेच ओळखतात. त्यामुळे ते पाणी तुम्हाला त्यांच्या न कळत त्यांना प्यायला द्यायचं आहे. तरी ते देखील ते विचारणार तुम्हाला हे पाणी कसलं आहे, प्रश्न करणार, पण साधंच आहे म्हणायचं, त्यांच्या न कळत त्यांना प्यायला द्यायचं. आणि जरी देखील पित नसतील तर दुसऱ्या पाण्यामध्ये मिक्स करा आणि मग प्यायला द्या, पण त्यांच्या पोटामध्ये ते पाणी सगळं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही हे पाणी तुम्ही 11 दिवसाची जरी सेवा केली तर तुम्हाला याच्यामध्ये भरपूर त्यांच्यामध्ये फरक दिसून येईल व तुम्ही स्वतः नंतर ती सेवा कंटिन्यू कराल. इतकी जास्त प्रभावी अशी ही सेवा आहे. कारण मी स्वतः माझ्या मुलीला ते तारक मंत्राचं पाणी दिलेलं आहे, ती पाणी पिऊ शकत नव्हती. ज्यावेळेस तिला जो पोटाचा आजार गेल्यावेळेस मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तिला पोटाचा तर खूप त्रास होता, खूप दवाखाने केले, सगळं काही केले, महाराजांचं पारायण घरात बसवलं होतं, तारक मंत्राचं अनुष्ठान देखील मी बसवलं होतं, व ते पाणी ती पिऊ शकत नव्हती. ती जरी तिला वेगळं करून दिलं तर ती बरोबर ओळखायची की हे पाणी महाराज स्वामींचं आहे म्हणायची, पाणी पाणी हे स्वामींचं आहे, मडक्यातलं पाणी नाहीये. स्वतः ती तोंडाने स्पष्ट बोलायची. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, मिक्स करून द्या. विचारणार, प्रश्न करणार, पण आपण त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर वेगळं द्यायचं, ठरवून ठेवा अगोदर काय बोलायचं. अशा पद्धतीने त्या व्यक्तीसाठी करा. त्या व्यक्तीचा आजारपण वगैरे सगळं प्रभाव असेल एखाद्या शक्तीचा, ते सगळं काही निघून जातं. त्यामुळे नक्कीच नक्कीच करा. जो अनुभव आहे तो तुम्हाला मी सांगते, स्वतः मी माझ्या मुलीसाठी केलेला आहे, तुम्ही सुद्धा करा.
अशा पद्धतीने प्रत्येकाने तारक मंत्राचे अनुष्ठान करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनेलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते. अशा एकही व्यक्ती नाहीये की त्याच्या शंकेचे निरसन आजवर मी केलेले नाहीये. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.